पुस्तक भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चतुर्थ खंड, धर्म आणि धम्म. धर्म म्हणजे काय? एक. धर्म हा एक अनिश्चित शब्द असून त्याचा एक ठराविक असा अर्थ नाही. दोन. तो शब्द अनेक अर्थी आहे. तीन. याचे कारण धर्म हा निरनिराळ्या अवस्थातून गेलेला आहे. एक अवस्थेतील त्याचा अर्थ मागील किंवा पुढील अवस्थातील अर्थाशी समान नाही, तरी त्या सर्व अवस्थासंबंधी हा एकच शब्द वापरला जातो. चार. धर्माचा आशय कधीही निश्चित असा नव्हता. पाच. तो वेळोवेळी बदलत गेला आहे. सहा. वीज, पाऊस, पूर इत्यादी घटनांचे कार्यकारण भाव आदी मानवाला स्पष्ट करता येत नसत, तेव्हा त्यांच्या निग्रहाच्या नावाने तो जे काही चमत्कारिक प्रयोग करी त्यांना जादू म्हणत. प्रारंभी धर्म आणि जादू ही एकरूपच होती. सात. धर्माच्या विकासाच्या दुसऱ्या अवस्थेत धर्म आणि विश्वास, धार्मिक कर्मकांड, विधी, प्रार्थना आणि यज्ञ असे स्वरूप धारण केले. आठ. परंतु या गोष्टी धर्माचा मूळ पाया नसून त्या धर्मापासून उद्भवलेल्या म्हणजे गौण आहेत. नऊ. धर्माच्या केंद्रबिंदूला ज्या विश्वापासून प्रारंभ होतो तो विश्वास असा की अशी एक शक्ती आहे की जिच्यामुळे सर्व चमत्कार घडून येतात, परंतु जी आदी मानवाच्या ज्ञानसामर्थ्याच्या पलीकडे आहे. या अवस्थेत जादूची महती कमी झाली. दहा. प्रारंभी ती अज्ञात व अज्ञेय शक्ती सैतानी समजली जाई, परंतु पुढे असे वाटू लागले की ती कल्याणकारी आहे. अकरा. ती कल्याणकारी ही शक्ती प्रसन्न करून घ्यायला आणि त्या सैतानी शक्तीला संतुष्ट करण्याला विश्वास, कर्मकांड, विधी आणि यज्ञ यांची आवश्यकता भासली. बारा. यानंतर या शक्तीला ईश्वर अथवा निर्माता अशी संज्ञा देण्यात आली. तेरा. यानंतरच्या धर्माच्या तिसऱ्या अवस्थेत देवानेच हे सर्व जग आणि माणसे निर्माण केली अशी समजूत रूढ झाली. चौदा. या अवस्थेनंतर माणसाला आत्मा आहे, तो अमर आहे आणि माणसाच्या इहलोकीच्या कर्माबद्दल त्याला देवासमोर जाब द्यावा लागणार आहे अशी समजूत रूढ झाली. पंधरा. धर्मविचाराचा विकास थोडक्यात वरील प्रमाणे सांगता येईल. सोळा. देवावर श्रद्धा, आत्म्याच्या अस्तित्वासंबंधी विश्वास, ईश्वर पूजा, चुकणाऱ्या आत्म्याची सुधारणा, प्रार्थना विधी व यज्ञयाग इत्यादींनी देवाला प्रसन्न करणे म्हणजे धर्म, आणि हे सर्व आशय धर्म या शब्दाने व्यक्त होतात. दोन. धम्म धर्मापासून वेगळा असा. एक. भगवान बुद्ध ज्याला धम्म म्हणून संबोधितो तो धर्मापासून मूलतः भिन्न आहे. दोन. भगवान बुद्ध ज्याला धम्म म्हणतो तो युरोपियन धर्मवेत्ते ज्याला रिलिजन म्हणून संबोधितात त्याच्याशी काही अंशी समान आहे. तीन. परंतु त्या दोहोंमध्ये विशेष अशी समानता नाही. त्या दोहोंमधील भेदही थोर आहेत. चार. याच कारणास्तव युरोपियन धर्मवेत्ते बुद्धाच्या धर्माला रिलिजन म्हणून मानायला तयार नाहीत.
पाच. या गोष्टीबद्दल विषाद वाटण्याचे कारण नाही. धम्माला रिलिजन म्हणून मानण्यात तोटा त्यांचाच आहे, त्यामुळे त्यांच्या रिलिजनमधील वैगुण्य स्पष्ट होते. सहा. या वादात पडण्यापेक्षा धम्माची कल्पना देऊन तो रिलिजनपासून वेगळा कसा आहे हे दाखविणे अधिक श्रेयस्कर ठरेल. सात. असे म्हणतात की रिलिजन हा वैयक्तिक असून ज्याने त्याने तो स्वतःपुरताच मर्यादित ठेवावा, सार्वजनिक जीवनात त्यास अवसर देऊ नये. आठ. याच्या उलट धम्म हा सामाजिक आहे, मूलतः व तत्वतः तो सामाजिक आहे. नऊ. धम्म म्हणजे सदाचरण, म्हणजे जीवनाच्या सर्व क्षेत्रात माणसा माणसातील व्यवहार उचित असणे. दहा. यावरून स्पष्ट होते की मनुष्य एकटाच असला तर त्याला धम्माची आवश्यकता नाही. अकरा. परंतु ज्यावेळी दोन माणसे कोणत्याही संबंधाने एकत्र येतात तेव्हा त्यांना आवडो अगर न आवडो धम्म हा पाहिजेच, त्यापासून सुटका व्हावयाची नाही. बारा. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे समाज धम्माशिवाय असूच शकत नाही. तेरा. समाजाला खालीलपैकी कोणता तरी एक पर्याय पसंत करावा लागतोच. चौदा. समाज वाटले तर शासनाचे साधन म्हणून धम्माची निवड करणार नाही, कारण धम्म हे तर शासनाच्या साधनाहून वेगळे नाही. पंधरा. असा समज जो धम्माचा शासनासाठी स्वीकार करणार नाही तो अराजकाचा मार्ग स्वीकारेल. सोळा. दुसरा पर्याय म्हणजे समाज पोलीस म्हणजेच हुकुमशाही याची शासनासाठी निवड करू शकेल. सतरा. तिसरा पर्याय म्हणजे समाज धम्माबरोबरच धम्माचे उल्लंघन करणाऱ्या लोकांना शासन करणारा मॅजिस्ट्रेट याचा स्वीकार करू शकेल. अठरा. अराजक आणि हुकुमशाही या दोन पर्यायात स्वातंत्र्याचा नाश होतो. एकोणीस. फक्त तिसऱ्या पर्यायात स्वातंत्र्य टिकू शकते. वीस. ज्यांना स्वातंत्र्य पाहिजे त्यांनी धम्माचा स्वीकार केला पाहिजे. एकवीस. धम्म म्हणजे काय आणि धम्माची आवश्यकता काय? बावीस. प्रज्ञा म्हणजे काय आणि तिची आवश्यकता का असावी? प्रज्ञा म्हणजे निर्मळ बुद्धी. खुळ्या समजुतीला जागा राहू नये म्हणून भगवान बुद्धाने प्रज्ञेला आपल्या धम्माच्या दोन कोनशिलांपैकी एका कोनशिले इतके महत्त्व दिले. तेवीस. करुणा म्हणजे काय आणि करुणेची आवश्यकता काय? करुणा म्हणजे प्रेम. करुणेशिवाय समाज जगू शकत नाही किंवा त्याची उन्नती होऊ शकत नाही. म्हणूनच बुद्धाने करुणेला आपल्या धम्मात दुसऱ्या कोनशिले इतके महत्त्व दिले आहे. चोवीस. ही झाली बुद्धाच्या धम्माची व्याख्या. पंचवीस. रिलिजनच्या व्याख्येपेक्षा धम्माची व्याख्या कितीतरी वेगळी आहे. सव्वीस. बुद्धाची धम्माची व्याख्या अगदी प्राचीन असली तरी ती आधुनिक युगाला जुळणारी वाटावी अशी आहे. सत्तावीस. ती जितकी पुरातन तितकीच अभिनव आहे. अठ्ठावीस. ती कोणापासून उसनी घेतलेली नाही आणि ती अतिशय सत्य आहे. एकोणतीस. प्रज्ञा आणि करुणेचे अपूर्व मिश्रण म्हणजेच भगवान बुद्धाचा धम्म. तीस. रिलिजन आणि धम्म यामध्ये महदंतर आहे.
तीन. धर्माचे प्रयोजन आणि धम्माचे प्रयोजन. एक. धर्माचे प्रयोजन काय? धम्माचे प्रयोजन काय? ती प्रयोजने एकच आहेत का भिन्न आहेत? दोन. या दोन प्रश्नांची उत्तरे बुद्धाच्या सुनखत्त आणि पोट्ठपात या ब्राह्मणाबरोबर झालेल्या संवादात आढळतात. तीन. एकदा भगवान मल्लांच्या अनुपीय हा नगरात राहत होते. चार. एके दिवशी अगदी सगळी चिवर धारण करून हातात भिक्षापात्र व दुसरे चिवर घेऊन त्यांनी भिक्षाटनासाठी नगरात प्रवेश केला. पाच. रस्त्यात त्यांना असे वाटले की भिक्षेसाठी इतक्या सकाळी जाणे योग्य नव्हे, म्हणून परिव्राजक भगवा यांच्या आश्रमात त्याला भेटण्यास गेले. सहा. भगवानांना पाहून भगवा उठला आणि अभिवादन करून म्हणाला, भगवान या आसनावर बसावे. सात. भगवान बसल्यावर भगवा एका लहान आसनावर बसला आणि भगवंतांना म्हणाला. आठ. काही दिवसांपूर्वी सुनखत्त लिच्छवी मजकडे येऊन म्हणाला, मी अलीकडे तथागतांचे शिष्यत्व सोडले असून त्यांचा शिष्य म्हणून त्याचकडे राहत नाही. सुनखत्ताचे म्हणणे खरे आहे काय? नऊ. भगवंतांनी उत्तर दिले, होय, सुनखत्त लिच्छवी जे म्हणतो ते खरे आहे. दहा. सुनखत्त मला ते म्हणाला. त्यानंतर मी त्याला विचारले, सुनखत्त, तू माझ्याबरोबर राहा आणि माझा शिष्य हो, असे मी कधीतरी तुला म्हणालो होतो काय? अकरा. सुनखत्ताने मला उत्तर दिले, नाही, तुम्ही कधीच असे मला सांगितले नाही. बारा. मी त्याला विचारले, आणि तू तरी कधी म्हणाला होतास काय की शिष्य म्हणून मी भगवंताच्या छत्राखाली राहीन? तेरा. नाही भगवान, नाही. चौदा. नंतर मी त्याला विचारले, जर मी तुला सांगितले नव्हते आणि तूही विचारले नव्हतेस तर मग सोडून जाण्याची भाषा तू करतोस याचा अर्थ काय? वेड्या, यात दोष तुझा की माझा? पंधरा. पण भगवान, आपण सामान्य माणसाच्या शक्तीबाहेरील असे चमत्कार भला करून दाखवीत नाही. सुनखत्त बोलला. सोळा. अरे सुनखत्ता, मी तुला असे कधीतरी म्हटले होते काय की तू मला गुरु म्हणून स्वीकार कर आणि मी तुझ्यासाठी असामान्य चमत्कार करून दाखवीन? सतरा. नाही भगवान, तुम्ही असे कधीच आश्वासन दिले नव्हते. अठरा. तू कधीतरी आपला असा विचार मजपाशी व्यक्त केला होतास काय की मी भगवंताचे शिष्यत्व स्वीकारेन, कारण तसे केल्यास ते माझ्यासाठी असामान्य चमत्कार करून दाखवितील? एकोणीस. नाही भगवान, नाही. वीस. जर मी तसे बोललो नसेल आणि तूही तसा बोलला नसेल तर वेड्या माणसा, मला सोडून जाण्याच्या तुझ्या भाषेचा अर्थ काय? तुला असे वाटते काय की माझ्या धम्माचे प्रयोजन असामान्य चमत्कार करून दाखविणे अथवा न दाखविणे हे आहे? माझ्या धम्माचा उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करतो तो आपल्या दुःखाचा नाश करू शकतो हा नाही काय? एकवीस. भगवान, असामान्य चमत्कार करून दाखवा अथवा दाखवू नका. तथागताच्या धम्माचा उद्देश धम्मानुसार जो आचरण करतो त्याच्या दुःखाचा परिहार होऊ शकतो हा आहे.
बावीस. सुनखत, जर धम्माच्या उद्देशाच्या दृष्टीने पाहता असामान्य चमत्कार केले न केले तरी त्याचे महत्त्व नाही, तर मग तुला चमत्कार प्रदर्शनाचे एवढे महत्त्व का वाटते? पहा मूर्खा, या सर्व प्रकारात दोष तुझ्याकडे येतो. तेवीस. भगवान, परंतु आपण मला वस्तुजाताचा आरंभ कसा झाला याचा साक्षात्कार घडवीत नाही. चोवीस. सुनखत्ता, मी तुला कधीतरी असे म्हणले होते काय की तू माझा शिष्य हो आणि तुला मी वस्तुजाताचा आरंभाचा साक्षात्कार घडवीन? पंचवीस. नाही भगवान, नाही. सव्वीस. किंवा तू तरी मला असे कधी म्हणाला होतास काय की तुम्ही मला वास्तुजाताच्या आरंभाचा साक्षात्कार घडवा म्हणजे मी तुमचा शिष्य बनेन? सत्तावीस. नाही भगवान, नाही. अठ्ठावीस. जर मीही तुला असे आश्वासन दिले नव्हते आणि तूही तशी मागणी केली नव्हतीस, मग हे वेड्या माणसा, मला सोडून जाण्याची भाषा करतोस याचा अर्थ काय? माणसाचे पाप नाहीसे करण्यासाठी वस्तुजाताचा आरंभाचा साक्षात्कार घडविणे अथवा न घडविणे हे माझ्या धम्माचे प्रयोजन आहे असे तुला वाटते काय? माझ्या धम्माचा उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करतो तो आपल्या दुःखाचा परिहार करू शकतो हे नव्हे काय? एकोणतीस. भगवान, वस्तुजाताच्या आरंभाचा साक्षात्कार घडविला अथवा न घडविला तरी तो तथागतांच्या धम्माचा उद्देश नाही. तथागतांच्या धम्माचे उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करील तो आपल्या दुःखाचा परिहार करू शकतो हे आहे. तीस. सुनखत्त, जर धर्माच्या उद्देशाच्या दृष्टीने वस्तुजाताच्या आरंभाचा साक्षात्कार घडविला वा ना घडविला हे जर महत्वाचे नाही तर मग तुला तरी त्या साक्षात्काराची आवश्यकता काय आहे? एकतीस. या संवादावरून स्पष्ट होते की धर्म या कल्पनेत वस्तुजाताच्या आरंभाचा साक्षात्कार याला महत्त्व आहे, धम्माचा कल्पनेत ते नाही. चार. धर्म आणि धम्म यामधील इतर भेद भगवान आणि पोट्ठपाद यांच्यामधील संवादात व्यक्त झाले आहे. एक. एकदा भगवान श्रावस्ती येथे अनाथपिंडकाच्या जेतवनातील आरामात होते. त्यासमयी पोट्ठपाद नावाचा परिव्राजक राणी मल्लिकेने तत्वदर्शनावरील वादविवादासाठी जो एक प्रासाद तयार केला होता तेथे राहत होता. दोन. त्याच्याबरोबर त्याच्या तीनशे अनुयायांचा जथा होता. भगवान आणि पोट्ठपाद या दोघांमध्ये एके प्रसंगी खालील संवाद घडून आला. तीन. पोट्ठपाद म्हणाला, जग शाश्वत आहे काय? आणि ते शाश्वत आहे आणि इतर सर्व तत्संबंधी मते चुकीची आहेत असे आपले म्हणणे आहे काय? चार. पोट्ठपाद, या विषयावर मी काहीच मत व्यक्त केलेले नाही. पाच. यानंतर पोट्ठपादाने भगवंताला खालील प्रश्न विचारले. अ.
जग शाश्वत नाही काय? आ. जग शांत आहे काय? ई. जग अनंत आहे काय? ई. आत्मा आणि शरीर या दोन भिन्न वस्तू आहेत काय? उ. ज्याला सत्य सापडले आहे त्याला मरणोत्तर अस्तित्व आहे काय? उ. त्याला मरणोत्तर अस्तित्व नाही काय? ए. त्याला मरणोत्तर अस्तित्व आहे आणि नाही असे आहे काय? ए. त्याला मरणोत्तर अस्तित्व नाही अथवा त्याला मरणोत्तर अस्तित्व नाही असे नाही असे आहे काय? सहा. या प्रत्येक प्रश्नाला भगवंतांनी एकच प्रकारचे उत्तर दिले. सात. पोट्ठपाद या विषयावर मी आपले मत व्यक्त केलेले नाही. आठ. या विषयावर भगवंतांनी का मत व्यक्त केलेले नाही? नऊ. कारण या प्रश्नाच्या उत्तरापासून काहीच लाभ नाही, त्याचा धम्माशी संबंध नाही. ते सदाचरणाच्या कोणत्याही घटकाला उपकारक नाही. त्यापासून अनासक्ती, रागद्वेषापासून मुक्ती, शांती, शासन, शमन, सत्यज्ञान, अष्टांग मार्गाच्या उच्चतर अवस्थांचे ज्ञान किंवा निर्वाण साधत नाही. म्हणूनच मी यावर आपले मत व्यक्त केलेले नाही. दहा. मग भगवंतांनी निश्चित असे काय केले आहे? अकरा. पोट्ठपात मी दुःख म्हणजे काय, दुःखाचे कारण काय, दुःखाचा निरोध म्हणजे काय आणि दुःखाचा निरोध कसा साधता येईल हे स्पष्ट केलेले आहे. बारा. भगवंतांनी हे तरी का स्पष्ट केले? तेरा. पोट्ठपात कारण त्यापासून लाभ आहे, तो धम्माचा विषय आहे. सदाचरण, अनासक्ती, रागद्वेषापासून मुक्ती, शांती, शमन, सत्यज्ञान, अष्टमार्गातील उच्चतर अवस्थांमधील दृष्टी आणि निर्वाण साधता येते. म्हणूनच तर मी दुःख, दुःख कारण आणि दुःख निरोधाचे साधन यासंबंधी विधान केले आहे. चौदा. या संवादात धर्माचा विषय आणि धम्माचा विषय या दोहोंचे स्वरूप स्पष्ट झाले आहे. ते दोन विषय एकमेकांपासून अगदी भिन्न आहेत. पंधरा. धर्माचे प्रयोजन जगत प्रारंभाचे स्पष्टीकरण आणि धम्माचे प्रयोजन जगाची पुनर्रचना ही आहे. पाच. नीती आणि धर्म. एक. नीतीचे धर्मात स्थान कोणते? दोन. वस्तुतः धर्मात नीतीला स्थान नाही. तीन. धर्माचे विषय म्हणजे देव, आत्मा, प्रार्थना, पूजा, कर्मकांड, विधी, समारंभ आणि यज्ञ हे होत. चार. एका माणसाचा दुसऱ्या माणसाशी संबंध येतो तेव्हा नीतीला प्रारंभ होतो. पाच. शांती आणि सुव्यवस्था राखण्यासाठीच धर्मात नीतीचा समावेश होतो. सहा. धर्म हा एक त्रिकोण आहे. सात. आपल्या शेजाऱ्यांशी चांगुलपणे वागा, कारण तुम्ही दोघेही परमेश्वराची लेकरे आहात. आठ. ही धर्माची विचारसरणी आहे. नऊ. प्रत्येक धर्म नीती शिकवितो, परंतु नीती ही काही प्रत्येक धर्माचे मूळ नव्हे. दहा. ती त्याला जोडलेला एक डबा आहे. वेळ पडेल त्याप्रमाणेच तो त्याला जोडता येतो किंवा त्यापासून सोडविता येतो. अकरा. धर्माच्या व व्यवहारात नीतीचे कार्य हे आकस्मिक किंवा प्रासंगिक आहे. बारा. म्हणून नीती ही धर्मात प्रभावशाली ठरत नाही.
सहा. धम्म आणि नीती. एक. धम्मात नीतीचे स्थान कोणते? दोन. याचे साधे उत्तर म्हणजे नीती म्हणजे धम्म आणि धम्म म्हणजे नीती. तीन. दुसऱ्या शब्दात बोलायचे म्हणजे धम्मात जर देवाला स्थान नाही तरी त्याचे स्थान नीतीने पटकावले आहे. चार. धम्मात प्रार्थना, तीर्थयात्रा, कर्मकांड, विधी अथवा यज्ञ यांना स्थान नाही. पाच. नीती हे धम्माचे सार आहे, त्याशिवाय धम्म नाही. सहा. धम्मात माणसाने माणसावर प्रेम केलेच पाहिजे, यातूनच नीतीचा उगम होतो. सात. त्यासाठी देवाच्या आज्ञांची आवश्यकता नाही. देवाला संतुष्ट करण्यासाठी काही माणसाने नीतिमान व्हायचे नाही, तर स्वहितासाठीच माणसाने माणसावर प्रेम केले पाहिजे. सात. केवळ नीती पुरेशी नाही, ती पवित्र आणि सर्वव्यापक असली पाहिजे. एक. वस्तू पवित्र केव्हा ठरते? ती का पवित्र ठरते? दोन. प्रत्येक प्राथमिक अथवा प्रगल्भ समाजात काही वस्तू अथवा समजुती पवित्र मानल्या जातात व काही अपवित्र मानल्या जातात. तीन. जेव्हा वस्तू अथवा समजूत पवित्रतेच्या अवस्थेला पोहोचतो तेव्हा तिचे उल्लंघन करता येत नाही, किंबहुना तिला स्पर्शही करता येत नाही, असे करणे निषिद्ध समजले जाते. चार. याच्या उलट जी वस्तू अथवा समजूत अपवित्र म्हणजे पावित्र्याच्या क्षेत्राबाहेरची असते तिचे उल्लंघन केले तरी चालते. म्हणजे अशा अपवित्र वस्तू अथवा समजुती यांच्याविरुद्ध वागताना मनात भय अथवा विवेकबुद्धीची टोचणी उद्भवत नाही. पाच. जे पवित्र ते मंगल होय, त्याचे उल्लंघन केले म्हणजे धर्मबाह्य वर्तन ठरते. प्रश्नाचे क्षेत्र मर्यादित करण्यासाठी असा प्रश्न विचारता येईल की नीतीला पावित्र्य का दिले गेले? सहा. एखाद्या वस्तूला पावित्र्य का दिले जाते? प्रस्तुत विषयाच्या अनुरोधाने प्रश्नाने क्षेत्र मर्यादित करण्यासाठी असा प्रश्न विचारता येईल की नीतीला पावित्र्य का दिले गेले? सहा. एखाद्या वस्तूला पावित्र्य का दिले जाते? प्रस्तुत विषयाच्या अनुरोधाने प्रश्नाने क्षेत्र मर्यादित करण्यासाठी असा प्रश्न विचारता येईल की नीतीला पावित्र्य का दिले गेले? सात. नीतीला पावित्र्य देण्यात तीन घटक कारणीभूत झाले असावेत. आठ. पहिला घटक म्हणजे श्रेष्ठांचे संरक्षण करण्याची सामाजिक हिताच्या दृष्टीने आवश्यकता. नऊ. या प्रश्नाची पार्श्वभूमी जीवन कलह आणि जीवन संघर्षात योग्यतम माणसे टिकून राहिली पाहिजेत या सिद्धांतात आहे. दहा. या प्रश्नाचा विकासवादाशी संबंध आहे. हे सर्वश्रुतच आहे की मानव समाजाचा विकास जीवन संघर्षामुळे घडला, कारण प्रारंभिक युगात अन्न सामुग्री अतिमर्यादित होती. अकरा. हा संघर्ष अत्यंत भयानक स्वरूपाचा होता. निसर्गाचे दात आणि नखे रक्त लांछित आहेत असे म्हणतात. बारा. या भयानक रक्तरंजित संघर्षात योग्यतम तेच टिकाव धरू शकतात. तेरा. ही समाजाची अगदी प्रारंभीची स्थिती झाली. चौदा. प्राचीन काळी केव्हा तरी आणि कोणीतरी असा प्रश्न उपस्थित केला असेल की जो सर्वात अधिक शक्तिमान तोच योग्यतम आहे काय? जो अत्यंत दुर्बल आहे त्याला संरक्षण दिले तर परिणामी समाजाचे हेतू आणि साध्य साधावयाला तोच अधिक योग्य ठरणार नाही काय? पंधरा. तत्कालीन सामाजिक स्थितीने त्याचे उत्तर होकारार्थी दिलेले दिसते. सोळा. नंतर असा प्रश्न उद्भवतो की कमजोर दुर्बल माणसाचे संरक्षण करण्याचा मार्ग कोणता? सतरा. जे योग्यतम म्हणजे सर्वात अधिक शक्तिमान आहेत त्यांच्यावर काही निर्बंध घातल्याने ते शक्य होणार आहे. अठरा. याच उत्तरात नीतीचा उगम आणि आवश्यकता सामावलेली आहे. एकोणीस. प्रारंभी हे निर्बंध योग्यतम सर्वात अधिक शक्तिमान माणसांना लागू केल्यामुळे ते पवित्र मानण्याची आवश्यकता होती. वीस. यापासून होणारे परिणाम फार गंभीर स्वरूपाचे आहेत. एकवीस. पहिला प्रश्न असा निर्माण होतो की सामाजिक स्वरूप धारण केल्याने नीती असामाजिक समाजहित विरोधिनी तर होत नाही ना? बावीस. चोरांमध्ये आपापसात नीती नसते असे नाही. व्यापारातही आपापसात नीती असते. एकाच जातीच्या माणसात आपापसात नीती असते. दरोडेखोरांच्या टोळीतही आपापसात नीती असते. तेवीस. परंतु या नीतीचे स्वरूप वेगळेपणाची जाणीव आणि आपल्यापुरतीच क्रियाशीलता निर्माण करणारे असते. ही नीती म्हणजे एका विशिष्ट समूहाच्या हिताचे संरक्षण करण्यापुरतीच मर्यादित म्हणजे सामाजिक विरोधक असते. चोवीस. या प्रकारच्या नीतीतील वेगळेपणाची जाणीव आणि आपल्यापुरतीच क्रियाशीलता ही तिचे समाजविरोधक रूप अगदी उघड करतात. पंचवीस. जेव्हा जेव्हा एखादा विशिष्ट समूह आपला स्वार्थ राखण्यासाठी नीती पाळतो तेव्हा तेव्हा त्या नीतीचे समाजविरोधक रूप स्पष्ट होते. सव्वीस. अशा प्रकारे होणाऱ्या समाजातील समूह संघटनांचे परिणाम दूरगामी असतात. सत्तावीस. जर समाज अशा परस्पर विरोधक समूहांचा बनला तर तो समाज असंघटित व शकलित राहील. अठ्ठावीस. असंघटित व विभागलेल्या समाजापासून जे भय उद्भवते ते हे की तो आपल्यासमोर भिन्न भिन्न आदर्श आणि मूल्यमापनाचे भिन्न भिन्न मानदंड ठेवतो. एकोणतीस. आणि सर्वसामान्य आदर्श आणि सर्वसामान्य मूल्यमापनाचे मानदंड नसल्यास सर्व समाज हा मिळते जुळते घेणारा असा एक जिन्सी राहत नाही. तीस. असे भिन्न भिन्न आदर्श आणि मूल्यमापनाचे भिन्न भिन्न मानदंड रूढ असलेल्या समाजात व्यक्तीला आपल्या विचारात सुसंगती राखणे अशक्य होते. एकतीस. न्याय व आपल्या संख्याबलाचा विचार बाजूला ठेवून भरमसाठ हक्क सांगणाऱ्या समूहाच्या वर्चस्वावर जो समाज आधारलेला असतो त्या समाजात संघर्ष हा अटळ असतो. बत्तीस. अशा प्रकारच्या संघर्षाला खीळ घालण्यासाठी सर्वांना पवित्र वाटणाऱ्या अशा सर्वसामान्य नीतिनियमांची आवश्यकता असते. तेहतीस. तिसऱ्या एका कारणास्तव नीती पवित्र आणि सर्वव्यापक असण्याची आवश्यकता आहे आणि ते म्हणजे व्यक्तीच्या विकासाला संरक्षण देण्यासाठी. चौतीस. जीवन संघर्षात अथवा समूह शासनात व्यक्तीचे हित हे सुरक्षित नसते. पस्तीस. ज्या समाजात सर्वसामान्य ध्येय आणि सर्वसामान्य आदर्श यांना सार्वत्रिक मान्यता असते त्या समाजात व्यक्तीला जी मानसिक सुसंगती साधता येते ती जो समाज समूहात विभागलेला असतो त्यात साधता येत नाही. समूहाप्रमाणे आदर्श आणि ध्येय भिन्न असली की समाजातील व्यक्तीचे विचार बहकतात आणि समाज व्यवहाराकडे साकल्याने पाहण्याची दृष्टी सुसंगत राहू शकत नाही, ती विकृत होते. छत्तीस. दुसरे असे की समूह व्यवस्थेमुळे पक्षपातीपणा वाढतो आणि न्याय मिळत नाही. सदोतीस. समूह व्यवस्थेमुळे समाजाचे वर्गप्रधान थर बनतात. जे मालक असतात ते मालकच राहतात आणि जे दास्यात जन्मास येतात ते दासच राहतात. धनी ते धनीच राहतात, कामगार ते कामगारच राहतात. अधिकार संपन्न ते अधिकार संपन्न राहतात आणि गुलाम ते गुलामच राहतात. अडोतीस. याचा अर्थ असा की अशा अवस्थेत स्वातंत्र्याचा लाभ काही थोड्यांना होतो, सर्वांना होत नाही. अल्पसंख्याकांना समतेचा लाभ होतो, बहुसंख्याकांना मात्र त्यापासून वंचित राहावे लागते. एकोणचाळीस. यावर उपाय काय? यावर उपाय म्हणजे बंधुता. ही सर्व प्रभाव पाडणारी शक्ती बनविणे. चाळीस. बंधुता म्हणजे काय? बंधुता म्हणजे मानवा मानवातील भ्रातृभाव म्हणजेच नीती. एक्केचाळीस. म्हणूनच भगवान बुद्धाने शिकविले, धम्म म्हणजे नीती आणि धम्म पवित्र आहे तशीच नीतीही पवित्र आहे.